राधानगरी ते दाजीपूर रस्त्यावरील खड्डे मुजवण्याचं काम सुरू. राधानगरी ते दाजीपूर रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पावसामुळे खड्डे पडले आहेत. ते गणेश चतुर्थीपूर्वी तातडीनं भरण्यात यावेत अशी मागणी हसणे येथील सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब सावंत यांनी एका निवेदनाद्वारे राधानगरी सार्वजनिक बांधकाम खात्याकडे केली आहे. याची दखल घेऊन राधानगरी ते दाजीपूर रस्त्यावरील खड्डे तातडीनं भरण्यास सुरुवात केली आहे.
राधानगरी तालुक्यातील पश्चिम भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे. या रस्त्यावरून कोल्हापूर कोकणात जाणारी व कोकणातून कोल्हापूरकडे जाणारी वाहतूक मोठ्या प्रमाणात असल्यामुळे रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. या संदर्भात हसणे येथील सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब सावंत यांनी राधानगरी येथील सार्वजनिक बांधकाम विभागाकडे गणेश चतुर्थीपूर्वी खड्डे भरण्यात यावेत या संदर्भात तक्रार केली होती. त्याची दखल घेऊन सार्वजनिक बांधकाम खात्याचे उपअभियंता SB Ingawale व शाखा अभियंता SK किल्लेदार यांनी लक्ष घालून तातडीने खड्डे भरण्याचं काम सुरू केलंय. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.